नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी प्रत्येक महिला असं वाटत असेल की कधी एकदाचे हे 3000 रुपये पडतात. कारण की बघायला गेले तर मोठे मोठे चेंजेस हे प्रत्येक वेळेस होत आहेत. काही ना काही नवीन अपडेट महाराष्ट्र शासनाकडे येत आहेत. मागच्या आठवड्यात पण ज्या मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्येही 12 महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतलेले, तिथे काही चेंजेस झालेले. परत काल जी बैठक झाली 23 जुलै 2024 मंत्रिमंडळाची, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे जे 6 निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आपण बघूया ते महत्त्वाचे 6 निर्णय कुठले आहेत. पहिलं, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँकेचं जर खातं तुमच्याकडे असेल तर ते आता ग्राह्य धरलं जाणार आहे. दुसरा निर्णय, एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जर जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसरा, ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलेची जी यादी असेल ते वाचन करून दाखवण्यात येणार आहे आणि तिच्यात जर काही बदल असतील तर ते करण्यात येणार आहेत. चौथा, केंद्र सरकारची जर कुठल्या योजनेचा कुठली महिला जर लाभ घेत असेल तर त्या महिलाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. शासनाकडे ऑलरेडी त्यांचे सर्व डॉक्युमेंट आहेत, त्या महिलेला फक्त ऑफलाईन अर्ज भरून द्यावा लागणार आहे. पाचवा, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. आणि सहावा, हा खूप महत्त्वाचा आहे, OTPचा जो कालावधी 3 मिनिटाचा होता तो आता 10 मिनिटं करण्यात आलेला आहे. तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत म्हणजे 23/7/2024च्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. आशा करतो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी तरी माहिती मिळाली असेल. चला तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.